मंगरूळ कारखाना येथून वडगाव गाढवे या रस्त्याला लागून असलेल्या साकुर रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. रस्त्याने अवजड वाहनांची वाहतूक होत असून आता ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टर व गाड्या याच मार्गाने जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून रस्ता दुरुस्तीसाठी बांधकाम विभागाने मंजुरात केली आहे, परंतु साकूर रस्ता दोन किलोमीटरचा असून सदर रस्ता कधी दुरुस्त होणार असा प्रश्न पडत आहे.
विविध विकास कामांमध्ये कोणत्याही प्रकारची गती न देता गावाची वाट लावली आहे. त्यामुळे गावकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
नमस्कार यवतमाळकर, आपण पाहत आहात जनवाद महाराष्ट्र चॅनल. आपण पाहत आहात की या रोडची बघा काय अवस्था झाली आहे. इकडे दाखव ग, खाली खाली दाखव. सात वर्षापासून या रस्त्याची अशीच अवस्था चाललेली आहे. तर हा रोड मधुसूदन ताजने कार्यकारी अभियंता यांच्याकडून मंजूर झाला असून अद्यापही हे रोड मंजूर झाला तरी पण या रस्त्याचे काम सुरळीतपणे अजून त्यांनी सुरुवात ही केली नाही आहे. हे बघा, आपण इथे बघू शकतो किती मोठी इथे गिट्टी निघाली आहे, एवढ्या दगड आहे. इथे दररोज वाहनं येतात, टू व्हीलर मोठी जड वाहनं येतात, ट्रॅक्टर, ऊसाचे ट्रॅक्टर जातात इथून. आणि या वाहनामुळे म्हणजे कसं आता ते जे टू व्हीलर जातात तर किरकोळ जखमी होतात, ऍक्सिडेंट पण हे मोठ्या प्रमाणात होतात या दगडामुळे. हा इथला हा रस्ता म्हणजे अर्धा रस्ता हा दुरुस्त आहे केलेला आणि अर्धा रस्ता ची या प्रकारे अवस्था झालेली आहे. तर लोकप्रतिनिधींनी तसेच कार्यकारी अभियंता मधुसूदन ताजने यांनी लवकरात लवकर या कामाकडे लक्ष देऊन त्वरित या कामाची बांधकाम करण्यात यावे अशी समस्त गावकऱ्यांची तसेच शालेय विद्यार्थ्यांची, नागरिकांची मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. नमस्कार.